दोन हजार पंचवीस पासून एमपीएससीनं राज्यसेवा मुख्य परीक्षेच्या पेपरमध्ये वर्णनात्मक पद्धतीचा अवलंब करण्याची घोषणा केलेली आहे. त्याचा अभ्यासक्रम सुद्धा देण्यात आलेला आहे आणि याच घटकाला धरून विद्यार्थ्यांमध्ये एक संभ्रमाची अवस्था निर्माण झालेली आहे की जर जो पेपर चेक करणारा आहे, पेपर तपासणारा आहे, त्याच्या मूडचा परिणाम एकंदरीतरित्या त्या मार्कावरती होऊ शकतो. उदाहरणार्थ, जर एखाद्याचं बायकोसोबत भांडण झालेलं असेल तर पेपर सेटर, पेपर चेक करणारा जो आहे निश्चितपणे मार्कामध्ये या ठिकाणी काय होणार आहे, कपात करू शकतो. तर याबाबत स्पष्टीकरण तुम्हाला मिळतंय की ही पेपर चेकिंगची पद्धत कशी असणार आहे. लक्षात ठेवा की पेपर चेक करत असताना तो दोन व्यक्तींकडून पेपर चेक केला जाईल, जे तुम्हाला अगदी हायली क्वालिफाईड व्यक्तिमत्व असतील. एकच पेपर दोन व्यक्तीच्या हाताखालून जाईल, दोघांकडून तो पेपर चेक केला जाईल आणि त्याच्या ग्रे स्केलवरती या ठिकाणी काय केलं जाईल, दोघांचं सरासरी काढून मार्क या ठिकाणी तुम्हाला दिले जाणार आहेत. आणि त्याच्यानंतर दिलेले मार्क सुद्धा, म्हणजे एखाद्या प्रश्नाला जर पंधरा मार्क द्यायचे असतील तर पंधराच्या बरोबरच दिलेत का, की तिथं पाच झालंय की एक झालंय, अशा पद्धतीनं चेकिंग करण्यासाठी सुद्धा तिसरा एक व्यक्तिमत्व असणार आहे जे प्रशासकीय सेवेमध्ये कार्यरत असणार आहे. अशा पद्धतीनं आयोगानं पेपर चेकिंगची पद्धत अवलंबण्याचा विचार या ठिकाणी केलेला आहे आणि ती पेपर चेकिंगची पद्धत या ठिकाणी अवलंबण्यात येणार आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांनी याबाबत कुठल्याही प्रकारची शंका बाळगण्याचं काही कारण नाही आणि येणाऱ्या जी काही वर्णनात्मक पद्धत आहे ती वैचारिक पद्धतीनं योग्यच असल्या कारणानं त्यामध्ये तुम्हाला निश्चितपणे फायदाच होणार आहे. Thank you so much. All the best all of you.